नमस्कार, Pradeep Talekar and Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना नवीन डोसा बनवून दाखवणार आहे. त्या डोशाचं नाव आहे कुरमुऱ्याचे डोसे. त्याच्यासाठी हे बघा, हे कुरमुरे घेतलेले आहेत मी. हे बघा, आपल्याला बाजारात मिळतात ना हे कुरमुरे, एक वाटी घेतलेले आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, आणि टॅमॅटो घेतले आहे मी एक मोठा, तो मी किसून घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे आणि कांदा घेतले आहे एक किसून. आता डोसे बनवायचे आहेत ना, मग तुम्हाला आता मी दाखवते कसे बनवायचे ते. हा बघा, हा रवा आहे ना, हा आता मी मिक्सरला लावते, कारण आपल्याला बारीक पाहिजे ना म्हणून. आणि हे कुरमुरे आहेत, हे लावते मी मिक्सरला. आणि हे बघा, मिरच्या थोड्याशा मी याच्यामध्ये टाकते, थोडं वरून टाकते, थोडं याच्यामध्ये टाकते, मग जरा टेस्ट येईल थोडीशी. आणि त्याच्यामध्ये मी पाणी टाकते. हे बघा, याच्यामध्ये मी हे बघा अर्धी वाटी पाणी टाकते आणि आता हे मिक्सरला लावून घेते मी. बघा, मी मिक्सरमध्ये काढून घेतलेले आहे. आणि हे बघा, असं डोश्यासारखं बनवायचं, बघा किती छान होतात. तुम्ही बनवा, बघा कसे होतात कुरमुरे, बाजारात भेटतात. तुम्ही वीस रुपयाचे जरी कुरमुरे आणले ना तरी बरेच डोसे बनतात त्याचे. तुम्ही बनवून बघा, आम्ही असे बनवतो म्हणून म्हटलं आता आपण ही रेसिपी शेअर करावी. हे बघा, डोश्यासारखं असं बनवायचं पीठ आपण मस्तपैकी. बघा, आता एक वाटी रवा होता आणि एक वाटी कुरमुरे होते, बघा किती छान झालं आहे. आता याच्यामध्ये मी कांदा घालते. तुम्ही जर कापून घातला तरी चालेल, मी किसून घातलेला आहे कांदा. आणि याच्यामध्ये तुम्ही दही घालू शकता. मी टोमॅटो घातलेला आहे, हे बघा, बघा एक वाटी टोमॅटो आहे, म्हणजे दोन टोमॅटो मोठे घेतलेले आहेत मी. आणि चवीनुसार मीठ टाकते. हे बघा, आणि मिरची टाकते. आता ह्याच्यामध्ये मी वाटताना मिरची टाकलेली आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये कमी टाकलेली आहे. आणि तुम्हाला जर ना टोमॅटो कांदा वगैरे नाही घालायचा असेल ना तर तुम्ही प्लेन डोसासुद्धा बनवू शकता, पण दही घालायचं त्याच्यामध्ये. मी आता ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. हे बघा, असं पीठ झालेलं आहे. असं घट्ट करायचं का जास्त पातळ नाही करायचं, आपल्याला कुरमुराचे डोसे बनवायचे आहेत नाही, म्हणून आपण असं करायचं. याच्यामध्ये टोमॅटो वगैरे घातलेलं आहे मी. आता मी हे बघा बिळं ठेवलेलं आहे, हे आमच्याकडे बिळं बोलतात याला आम्ही. हे ठेवलं आहे, याच्यामध्ये मी आता जरासं तेल टाकतो, थोडंसं थोडंसं लावलं होतं मी. हे बघा, तुम्हाला जेवढे आकाराचे मोठे पाहिजे तर मोठेसुद्धा काढू शकता.
हे बघा, असे एवढ्या आकाराचे मी काढलेले आहेत. आता याच्यावर मी झाकण ठेवते. हे बघा, आता झाकण काढते मी आणि बघा किती मस्त सुकलेलं आहे बघा. थोडंसं वरून आपण तेल लावूया जरासं. हे बघा, असं थोडंसंच लावायचं, जास्त नाही लावायचं, कारण आपण पलटी केल्यानंतर मग तेल लावायची गरज नाही. हे बघा, आणि हे बघा कसं निघते पण. आणि आमच्या भिड्यावर ना मस्त घावणे वगैरे छान येतात. हे बघा किती छान आले बघा कलर कुरमुराचे डोसे बघा किती मस्त झालेले आहेत. हा बघा किती मस्त कलर आलेला आहे आणि छान बनतात हे बघा, कुरकुरीत झालेले आहेत बघा कुरमुऱ्याचे. आणि तुम्ही ना मुलांच्या डब्याला पण देऊ शकता. हे पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे. त्याला काय असं म्हणजे आदल्या दिवशी वगैरे करून ठेवायची गरज नाही, तुम्हाला जेव्हा पाहिजे ना तेव्हा तुम्ही करू शकता. हे बघा आता झालेलं आहे बघा किती मस्त खरपूस चांगलं भाजून घेतलं आहे मी. आता मी काढून घेते. बघा किती छान झालेलं आहे. हे बघा कुरमुराचे डोसे कसे तयार झालेले आहेत बघा मस्तपैकी. आणि मी याच्यामध्ये ना टॅमॅटो टाकला ना म्हणून यांचे कलर असा आलेला आहे. आणि तुम्ही जर असं प्लेन केला ना तरी पण चालेल, पण दही घाला त्याच्यामध्ये, मस्त होतात एक नंबर. आणि मुलांच्या टिफिनसाठी पण छान आहे, तुम्ही मुलांसाठी पण बनवू शकता. आणि हे बघा किती पातळ आहेत बघा, तुम्हाला दाखवते बघा किती पातळ आहेत आणि मस्त आहेत. हे बघा असे बनवा. मी आता लोणचं ठेवलेलं आहे, तुम्ही दहीबरोबर सुद्धा खाऊ शकता. हे बघा, आणि जर तुम्हाला हे डोसे आवडले तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीत घरी बनवा आणि तुमचा सपोर्ट आमच्या मागे असाच ठेवा.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.